स्वागत आहे आपले ABD Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी मोबाईलवरतून तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे वेबसाईटच्या माध्यमाने याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसून येतील. आता सर्वप्रथम इथं तीन लाईनींचं ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अर्ज भरण्यासाठी इथं अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या अगोदर जर तुम्हाला योजनेची माहिती बघायची असेल तर योजनेची माहिती बघू शकता, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात ते बघू शकता आणि अर्ज करण्यासाठी अर्जदार लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन आहे. परंतु या अगोदर आपण अकाउंट बनवलं नाही तर आपण इथे लॉग इन करू शकत नाही. यासाठी आपल्याला अकाउंट बनवावं लागणार आहे, म्हणजेच नवीन खातं तयार करावं लागणार आहे. त्यासाठी खाते तयार करा किंवा क्रिएट अकाउंटचं ऑप्शन असतं, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं माहिती भरायची आहे. इथे आपल्याला संपूर्ण नाव टाकायचं आहे, आपलं पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव ते इंग्लिशमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, एक पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड तुम्हाला इथे पुन्हा टाकायचा आहे. याच पासवर्डनी तुम्हाला प्रत्येक वेळेस लॉग इन व्हावं लागणार आहे. त्यासाठी स्ट्रॉंग पासवर्ड आणि व्यवस्थित न चुकता असा आपल्याला व्यवस्थित पासवर्ड टाकायचा आहे दोन वेळेस. हा आपण नवीन पासवर्ड तयार करणार आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि यांनीच आपल्याला पुढे लॉग इन व्हावं लागणार आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही कोणताही जिल्हा इथे निवडू शकता, जसं की अहमदनगर जिल्हा मी निवडला. जिल्हा निवडल्यानंतर त्या जिल्ह्याचे लगेच तालुके येऊन जातील. तुम्ही कोणताही तालुका तुमचा इथं निवडू शकता. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका निवडला, त्यानंतर लगेच त्या तालुक्यातील कोणकोणती गाव आहेत ते तुम्हाला दिसून येतील. तुम्ही तुमच्यानुसार इथे तुमचं गाव इथं निवडू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला महानगरपालिका किंवा नगरपालिका सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन येऊन जातील. तुम्ही जो पण जिल्हा निवडला असाल त्यानुसार महानगरपालिका, नगर परिषद तुमच्याकडे इथे येऊन जातील. आता तुम्ही यामध्ये मोडत असाल तर तुम्हाला ते सिलेक्ट करायचे आहे. आता हे काय असतं, मोठाले जे शहर आहे किंवा तालुके आहे तर त्यांच्या ठिकाणी आपल्याला नगर परिषद, महानगरपालिका अशा प्रकारच्या बघण्यासाठी भेटतात जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार. जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर तुम्हाला हे लागू होत नाही, त्यासाठी लागू नाही हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं. आपल्या गावाच्या ठिकाणी काय असतं, ग्रामपंचायत असतं, ठीक आहे, किंवा मतदारसंघ असतात, ते तालुक्यानुसार असतात, ते आपल्याला सिलेक्ट करायचं असतं. तर नगरपालिका परिषद किंवा आपल्याला महानगरपालिका हे आपल्या ठिकाणी मोडत नाही, आपल्या ठिकाणी असते गावाच्या ठिकाणी ग्रामपंचायत. तुम्ही ऑलरेडी या शहरांमध्ये राहत असाल, तुमच्या शहरामध्ये असाल अशा प्रकारचे ऑप्शन तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. अदरवाईज गावामध्ये राहत असाल तर लागू नाही हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं पर्सन सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. इथं सामान्य महिला झालं, त्यासोबत अंगणवाडी सेविका झालं, ग्रामसेवक झालं, वार्ड अधिकारी, सेतू अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये तुम्ही मोडत असाल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता, म्हणजे काम करत असाल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. किंवा तुम्ही इथं गृहिणी आहेत, घर बसल्या तुम्ही काम करतात किंवा घरचे शेतीतले काम करतात, तर तुम्ही सामान्य महिला यामध्ये मोडता. तर तुम्हाला सामान्य महिला इथे सिलेक्ट करायचे आहे, अदरवाईज दुसरं काही काम करत असाल तर त्यानुसार तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर खाली ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करून ॲक्सेप्टचं ऑप्शन आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर साइनअपचं ऑप्शन आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, साइनअपवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP इथं शेअर केला जाईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे 4 अंकाचा. आणि त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथे टाकून व्हेरीफाय OTPचं ऑप्शन आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP verify केल्यानंतर डायरेक्टली हे पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. आता जो मोबाईल नंबर टाकला होता तो टाकायचा आहे, जो पासवर्ड तयार केला होता, दोनदा आपण पासवर्ड इथे तयार केला होता टाकला होता, तो पासवर्ड तुम्हाला एकदा इथे टाकायचा आहे. हा कॅप्चा बघून इथे खाली तुम्हाला टाईप करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इनचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथे बघा आपल्याला लॉग इन सक्सेस अशा प्रकारचं येऊन जाईल. आता आपल्याला form भरायला सुरुवात करायची आहे. form भरण्यासाठी इथे बघा अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे इथे उपलब्ध झालेली आहे. आता इथं महत्त्वाची सूचना जाणून घेऊया. काही ऑप्शन तुम्हाला इथे इंग्लिशमधून दिसतील, इथं 3 लाईनीचं ऑप्शन आहे, इथे मराठीमध्ये तुम्हाला ऑप्शन दिसेल. बाय डिफॉल्ट तुमचं इथे इंग्लिश सिलेक्ट असतं, अशा प्रकारचे तुम्हाला हे ऑप्शन दिसतात. ठीक आहे, बघा इथे इंग्लिश आहे, इथे इंग्लिश आहे, हे इंग्लिशमध्ये नाव आहे. हे तुम्हाला समजत नसेल तर वरती मराठीचं ऑप्शन आहे, मराठीवरती तुम्हाला क्लिक करायचे, त्यानंतर हे ऑप्शन अशा प्रकारचे होऊन जातील. आता तुम्हाला इथं अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. तर इथे बघा 3 लाईनीचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही योजनेविषयी माहिती जाणून घेऊ शकता, यापूर्वी केलेले अर्ज तुम्ही बघू शकता, प्रोफाईल बघू शकता आणि बाकीचे इतर ऑप्शन आहे. तर आता आपल्याला अर्ज करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. आपला आधार नंबर इथं टाकायचा आहे, हा कॅप्चा इथं टाकायचा आहे, सेंड OTP यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा आता आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती OTP इथं सेंड केला असेल 6 अंकाचा, तो OTP टाकून व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचे. इथे बहुतेक विद्यार्थ्यांना काय प्रॉब्लेम येतो हे देखील मी तुम्हाला सांगून घेतो. OTP तुम्ही बरोबर टाकता परंतु invalid OTPचं आपल्याला ऑप्शन शो करत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथे व्हेरीफाय OTP यावरतीच क्लिक करत राहायचं आहे आणि त्यानंतर तुमचा OTP automatically verify होऊन जाईल. जर OTP verify होत नसेल तर सकाळी लवकरात लवकर form भरण्याचा प्रयत्न करा, तेव्हा आरामशीर OTP verify होऊन जातो. किंवा रात्रीचा 11च्या पुढे किंवा 10च्या पुढे form भरायला सुरुवात करा, तेव्हा देखील तुमचा OTP verify लवकर होऊन जातो. OTP टाकून व्हेरीफाय OTP वरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अजून एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, आधार लिंक मोबाईल नंबरवरतीच हा OTP send केला जातो. तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्यावरती OTP मिळेल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. जर तुम्हाला माहीत नसेल कोणता मोबाईल आहे किंवा तो मोबाईल तुमचा बंद झाला असेल, तुमच्याकडे OTP आला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आधार सेंटरला जायचं आहे, आधार सेंटरला जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथं आधार अपडेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक नवीन मोबाईल नंबर तुम्हाला लिंक करायचा आहे आणि त्याचा OTP तुम्हाला इथे द्यायचा आहे. अपडेट केल्यानंतर 3 ते 4 किंवा 5 ते 7 दिवसाचा कालावधी लागतो आधार लिंक होण्यासाठी, म्हणजेच आपला मोबाईल नंबर लिंक होण्यासाठी.
तर लवकरात लवकर तुम्हाला हे लिंक करणं गरजेचं असणार आहे, कारण त्या OTP शिवाय तुम्ही अर्ज भरू शकत नाहीये. तर त्यासाठी आधार अपडेट करणं पहिले गरजेचं असणार आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर OTP तुम्हाला येऊन जाईल, OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय OTP यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP verify झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुमचं संपूर्ण नाव तुम्हाला दिसेल. ऑलरेडी आधार कार्डवरती जे नाव असतं ॲज it is इकडं आलेलं असतं आणि त्यासोबत तुमची जन्मतारीख म्हणा, तुमचं जनरल म्हणा आणि बाकीची इतर जी पण माहिती आहे ती ऑलरेडी आधार कार्डनुसार इकडं आलेली असते. आता तुम्हाला पुढं अर्ज भरण्यासाठी काय करायचं आहे, इथे तुम्हाला वडील किंवा पतीचं नाव सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, हे तुम्ही इथं सिलेक्ट करणार आणि त्यांचं नाव इथं खाली टाकायचं आहे. पतीचं टाकायचं असेल तर पतीचं इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि पतीचं नाव खाली तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय होतं ते तुम्हाला इथे भरायचं आहे, टाकायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती तुम्हाला टाकायची आहे. इथं अविवाहित आहे, तुम्ही विवाहित करू शकता, विधवा करू शकता, बाकीचे ऑप्शन आहे आपल्यानुसार आपण हे ऑप्शन इथं सिलेक्ट करू शकता. खाली जन्मतारीख तुम्हाला दिसणार आहे. आता ही जन्मतारीख बघितल्यानंतर आपल्याला अजून एक खाली एक ऑप्शन आहे की तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे की नाही, तर तुम्ही इथं होय नाही सिलेक्ट करू शकता. तर बघा इथे तुम्हाला हे ऑप्शन दिसत असेल, आपला महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे का, तर होय केल्यानंतर बाकीचे ऑप्शन तुमच्याकडे अशा प्रकारचे इथे ओपन होऊन येतात. इथं अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला बघण्यासाठी भेटेल, जो की आधारला लिंक होता किंवा आधारवरती आपण जसा पत्ता टाकलाय तो पत्ता तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल, पिनकोड बघण्यासाठी भेटेल. त्यानंतर इथं जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जो पण जिल्हा असेल तो सिलेक्ट करायचा आहे. खाली तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा, तुमचा जो पण तालुका असेल ते, आणि त्यानंतर तुमचं गाव इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भरायची आणि त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे बघा, पुढे आपल्याला महानगरपालिका नगरपालिकेचं ऑप्शन आहे, सांगितल्याप्रमाणे लागू होत असेल तर तुम्ही सिलेक्ट करा किंवा लागू नाहीचं ऑप्शन आहे हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मतदारसंघ तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. आता महानगरपालिका किंवा नगरपालिका लागू नाही तर तुम्हाला मतदारसंघ लागू होतो, हे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी असतं. जास्तीत जास्त जर म्हटलं तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी असतं. तर तुम्हाला जिल्हा तुमचा निवडायचा आहे, जिल्हा बघायचा, पुढे जिल्ह्याचं नाव आहे आणि पुढे तालुक्याचं नाव आहे. तर तुमचा मतदारसंघ तुमचा हा तालुका असतो. तर तुमचं जसं की मी इथं नगर जिल्हा सिलेक्ट केलेला आहे, तालुका जर म्हटलं तर अकोले तालुका सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे नगर तालुक्यामध्ये आपला मतदारसंघ आपला तालुका झाला. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं, एक मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे, शासनाच्या इतर ज्या पण योजना आहे, आर्थिक योजना म्हणजे पैसे तुम्हाला भेटतात काही महिन्याला काही हप्त्याला जे पैसे भेटतात, अशा प्रकारच्या आर्थिक योजनेचा तुम्ही इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहात का, घेत असेल तर येस करायचं, अदरवाईज नाही वरती क्लिक करायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्यानंतर बँकेची माहिती इथे तुम्हाला टाकायची आहे. यामध्ये संपूर्ण बँकेचं नाव टाकायचं आहे, कोणत्या बँकमध्ये तुमचं अकाउंट आहे. त्यानंतर पुढे आपल्याला संपूर्ण आपलं स्वतःचं नाव टाकायचं आहे, बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे, तोच खाते क्रमांक पुन्हा टाकायचा आहे म्हणजे अकाउंट नंबर, आणि त्यानंतर IFSC code तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, ही सविस्तर माहिती भरायची व्यवस्थित बँकेच्या पासबुकला व्यवस्थित जी पण माहिती बँकेच्या पासबुकवरती आहे व्यवस्थित न चुकता भरा, कारण त्याच अकाउंटवरती तुमचे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर आपल्याला काय पुढे विचारले, आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का, तर जोडले असेल तर येस करा, अदरवाईज आपल्याला जोडून घेण्यासाठी इथं सांगितलेलं आहे. इथं बघा, जर बँकेचा आधार कार्ड बँकेला आधार कार्ड इथं लिंक नसेल तर ते तुम्हाला लिंक करून घ्यायला सांगितले किंवा जोडवावे सांगितले. ठीक आहे, होय मी इथं सिलेक्ट केलं किंवा क्लिक केलं. त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्यानंतर इथे अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. इथे तुम्ही अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट बोलतो, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदार कार्ड, यापैकी तुम्ही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. यापैकी एकच डॉक्युमेंट पाहिजे. तुम्ही एक तर जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमासाईल सर्टिफिकेट यापैकी एक तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला इथं फोटो काढून इथं अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी इथं अपलोडचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करून इथं मीडिया पिक्चरचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर किंवा गॅलरी सिलेक्ट करायचं आहे आणि तिथून तुम्हाला तुमचा जो पण फोटो असेल, तुमचे जे पण प्रमाणपत्र असेल त्याचा फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचे. फोटोची साईज थोडी क्वालिटीमध्ये अपलोड करा, चांगला HD क्वालिटीमध्ये, कमीत कमी 50 KB size पाहिजे, जास्तीत जास्त 5 MB पर्यंत. त्यानंतर पुढे आपल्याला काय विचारले, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी जे रेशन कार्ड आहे ते आहे का? ठीक आहे, जर असेल तर होय करा आणि त्यानंतर होय केल्यानंतर रेशन कार्डची जी पुढील बाजू आहे ती अपलोड करायची. रेशन कार्डची जी मागील बाजू आहे म्हणजे पुढच्या याच्यावरती नंबर वगैरे असतो, कोणाच्या नावावरती ते राशन कार्ड आहे ते तुम्हाला सर्व दिलेलं असतं. आणि मागील बाजूला जर म्हटलं तर त्या रेशन कार्डला कोण कोण जॉईन आहेत, म्हणजे त्या रेशन कार्डवरती कोणत्या व्यक्तींची नावे आहेत ते व्यक्तींची नावे तुम्हाला मागील बाजूला बघण्यासाठी भेटतात. तर त्यासाठी पहिली बाजू आणि मागील बाजू या दोन्ही बाजू तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. जर रेशन कार्ड नसेल, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर नाहीवरती तुम्हाला सिलेक्ट करायचे आणि त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे. असेल तर येस करा, ठीक आहे, आणि रेशन कार्डच अपलोड करा जेणेकरून तुमचा अर्ज लवकर इथं ॲक्सेप्ट होऊन जाईल. नसेल तर नाही करा आणि उत्पन्नाचा दाखला इथं अपलोड करा. हे झाल्यानंतर इथं हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे डाउनलोड करण्यासाठी इथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचं जे हमीपत्र आहे ते डाउनलोड होऊन येईल. जसं की मी इथं डाउनलोड करत आहे. डाउनलोड केल्यानंतर हमीपत्रावरती तुम्हाला जी पण माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित वाचायची आणि टिक करून घ्यायचं. जसं की इथं हमीपत्र ओपन झालेलं आहे, ही माहिती वाचायची, जे पण बरोबर असं बरोबरचं चिन्ह तुम्हाला इथं पुढे करायचं आहे या चौकोनामध्ये आणि त्यानंतर इथे खाली सही करायची आहे. इथे तुम्हाला स्वतःची सही करायची, अर्जदाराची सही आणि तुम्हाला वरती तुम्हाला सही करायची आहे. ठीक आहे, हे हमीपत्र तुम्हाला तिथे अपलोड करायचं आहे. अर्जदाराची सही करून इथे हमीपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो किंवा आपण डायरेक्टली आपली सेल्फी घेऊ शकतो आणि इथं अपलोड करू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं ऑप्शन आहे. तर हे तुम्हाला सर्व ऑप्शन दिसून येतील. या प्रकारे तुम्ही अर्ज भरू शकता. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही इथं अपलोड करणार, ते डॉक्युमेंट बघण्यासाठी देखील तुम्हाला ऑप्शन असतं. आणि त्यानंतर लास्टला तुम्हाला हमीपत्राचा स्वीकार इथं करण्यासाठी ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचे, खाली यायचे आणि स्वीकाराचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचे आणि त्यानंतर माहिती पाठवा किंवा सबमिट करा हे ऑप्शन असतं. तर हे तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा अर्ज इथं सबमिट होऊन जाईल. ठीक आहे, अर्ज सबमिट करण्या अगोदर तुमचा अर्ज किती भरला आहे, कसा भरला आहे हे तुम्हाला बघण्यासाठी येऊन जातं. जसं की मी तुम्हाला दाखवून घेतो.
तर बघा, अशा प्रकारचा अर्ज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे सर्व माहिती तुम्हाला दिसून येईल. तुमच्या अर्जाविषयी संपूर्ण माहिती दिलेली असते, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तुम्ही व्यवस्थित अर्ज भरला आहे की नाही ते बघा, तुमची बँकेची माहिती बरोबर आहे की नाही ते बघा आणि शेवटी तुम्हाला लास्टला सबमिटचं ऑप्शन असतं, सबमिटवरती क्लिक करा किंवा जतन करायचं ऑप्शन असतं, जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर किंवा जतन केल्यानंतर डायरेक्टली हे पेज तुमच्याकडे येऊन जाईल. आधार कार्डचा नंबर टाकण्यासाठी कॅप्चा इथं तुम्हाला दिसेल आणि सेंड OTPचं ऑप्शन असतं. आता तुमचा अर्ज इथं सबमिट झालेला असणार आहे. ठीक आहे, तो अर्ज तुम्हाला कुठं दिसणार? आता इथूनच तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचा देखील आधार नंबर टाकून OTP टाकून त्यानंतर त्याचा देखील अर्ज भरू शकता. तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे, तो तुम्हाला कुठं दिसणार? इथं 3 लाईनीचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही जेवढे पण अर्ज करशाल ते सर्व अर्ज तुम्हाला इथं दिसून येणार आहे. जसं की यावरती मी क्लिक केलं तर बघा मी 2 अर्ज भरलेले आहेत. आता इथं स्टेटस pending दिसत आहे, सर्वांचंच pending दिसणार आहे. जेव्हा तुम्ही अर्ज करता तो pending मध्ये जातो, त्यांच्याकडून रिव्ह्यू केला जातो, म्हणजे चेक केला जातो आपला अर्ज बरोबर आहे की नाही आणि त्यानंतरच तुमचा अर्ज ॲक्सेप्ट केला जातो. ठीक आहे, तर हे तुम्हाला 9 ते 10 दिवसामध्ये pending स्टेटस ॲक्सेप्ट झालं की नाही ते तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. आता तुम्हाला वेट करायचं आहे तुमचा form ॲक्सेप्ट होतोय की नाही. ठीक आहे, अशा प्रकारचा तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुमचा form ॲक्सेप्ट झाला तर तुम्हाला पैसे इथं भेटायला सुरुवात होऊन जाईल. काही प्रॉब्लेम असला तर तो आपल्याला एडिट देखील करता येतो. ठीक आहे, तुमचं pending स्टेटस दाखवत असेल तर तुमचा form इथं सबमिट झालेला आहे. आता अप्रुव्हल तुम्हाला भेटतं का नाही त्यासाठी तुम्हाला वेट करायचं आहे. तर तुमचा जो पण युजर ID आणि म्हणजेच मोबाईल नंबर आणि पासवर्ड असतो तो तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यांनी लॉगिन करून बघायचं आहे तुमचं इथे ॲप्लिकेशनचं स्टेटस काय आहे. इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि तुमचा फोटो दिसेल आणि इथं स्टेटस तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती इथं सर्व दिलेली आहे की तुम्हाला कसा अर्ज भरायचा. बाकी जर म्हटलं तर इतरही कोणाचा तुम्ही अर्ज भरू शकता, त्यासाठी जास्त काय करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला इथे जायचं आहे, वरती जे 1 नंबरचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि दुसऱ्याचा देखील इथूनच अर्ज भरायला तुम्ही सुरुवात करू शकता. अतिशय सरळ आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी घर बसल्या मोबाईलवरती तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे. या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून एक प्रॉब्लेम येतात विद्यार्थ्यांना किंवा महिलांना की OTP send होतो परंतु OTP टाकल्यानंतर invalid otp येतं. तर invalid otp दाखवलं तरी तुम्हाला तो वारंवार सबमिट करत राहायचा आहे, व्हेरीफाय करत राहायचा आहे. ऑटोमॅटिकली एकदा व्हेरीफाय होऊन जातो, त्यानंतर form भरायला सुरुवात होऊन जाते. जर तुम्हाला जास्तच प्रॉब्लेम येत असेल तर रात्रीचा form भरा 11च्या पुढे, सकाळी 8च्या आधी, त्यानंतर देखील तुमचा OTP आरामशीर व्हेरीफाय होऊन जातो. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा, जेणेकरून माझी लाडकी बहीण योजनेविषयी संपूर्ण जे अपडेट आहे तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी दिले जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.